लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753 आणि 9890261272.
संगमनेर नगरपालिकेच्या तीन प्रभागांमध्ये संगमनेर नगरपालिकेच्या तीन प्रभागांमध्ये निवडणूक होत आहे. खरं तर मला वाटलं होतं की 3 तारखेलाच या निवडणुका संपतील आणि संगमनेर 2.0च्या जाहीरनाम्यामध्ये जे आपण कामं सांगितले होते की आपण काय कामं करणार आहे, त्यातल्या पहिल्या 100 दिवसातले कामांना सुरुवात झालेली असेल असं मला वाटलं होतं. पण खरं तर या निवडणूक आयोगाच्या सगळ्या घोटाळ्यांनी या संगमनेरच्या विकासाच्या कामांना जी सुरुवात होणार होती त्याला 15 दिवस वेळ घालवण्याचं काम केलेलं आहे असं म्हणलं तरी चुकीचं ठरणार नाही. आणि म्हणून आज आपल्या सगळ्यांना इथे बसावं लागतंय, एकत्र यावं लागतंय आणि पुन्हा एकदा उद्याच्या मतदानाची चर्चा करावी लागतीये. या ठिकाणी आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय बाळासाहेब विकास झालेला आहे. निळवंडे धरणाचं बांधकाम सुरू झाल्यानंतर त्या धरणाच्या बांधकाम चालू असतानाच त्या धरणामध्ये संगमनेर शहरासाठी स्वतंत्र अशी पाईपलाईन टाकावी हा विचार ज्यांच्या मनामध्ये खऱ्या अर्थाने आला आणि त्या विचारामुळे आदरणीय थोरात साहेब आज आपल्यामध्ये आलेले आहेत.
ही निवडणूक प्रभाग क्रमांक 1, प्रभाग क्रमांक 2 आणि प्रभाग क्रमांक 15 या 3 प्रभागामध्ये उद्या होत आहे. उद्या आपल्या सगळ्यांना जायचंय आणि सिंह चिन्हासमोरचं बटन दाबून पुन्हा एकदा आपल्याला जास्त पाठिंबा आम्हाला खरं तर द्यायचा आहे. मी तर समजेल की निवडणूक झाल्यानंतर परवा 21 तारखेला निकाल लागल्यानंतर जास्त जबाबदारी आमच्या संगमनेर सेवा समितीच्या लोकांची ही असणार आहे की ज्यांना डबल आपल्यासाठी मतदानाला जावं लागलं त्यांची जास्त काळजी घेण्याची जबाबदारी आमच्यावर राहणार आहे. एकदाच जाऊन 3 मतं दिले असते तर समजू शकतो, पण आता तुम्हाला दोनदा जाऊन मतदान आमच्यासाठी करावं लागणार आहे. तुम्हाला जो त्रास होणार आहे त्याच्यामुळे जास्त त्रास आता आमच्या उमेदवारांनी देखील निवडून आल्यानंतर करावा लागणार आहे, याची देखील काळजी आम्ही सगळेजण घेणार आहे. या निवडणुकीमध्ये आपण मागच्या काळामध्ये काय कामं केले हे सांगितलं, पुढच्या काळामध्ये आपण काय काम करणार आहे ते संगमनेर 2.0च्या माध्यमातून आपण एक जाहीरनामा आपल्या लोकांसमोर आणला आणि मी जसं बोललो तसं पहिल्या 100 दिवसामध्ये चांगल्या पद्धतीचे कामं आपल्याला करायचे आहेत. संगमनेर 2.0 मधली एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की या उपनगरामधल्या लोकांना छोट्या मोठ्या कामासाठी नगरपालिकेच्या कार्यालयात जावं लागणार नाही, यासाठी नगरपालिकेचं एक क्षेत्रीय कार्यालय या भागामध्ये उघडण्याचा देखील निर्णय आम्ही घेणार आहे, जेणेकरून कोणते उत्पन्नाचे दाखले असतील, NOC असतील, कोणत्याही जन्ममृत्यूच्या नोंदी असतील, तुम्हाला कोणताही घरपट्टी पाणीपट्टी भरायची असेल किंवा त्या संदर्भातल्या तक्रारी असतील, त्यासाठी आता तुम्हाला नगरपालिकेत जाण्याची आवश्यकता नाही, तर त्याचं एक क्षेत्रीय कार्यालय गणेश नगर परिसरामध्ये करणार, ज्याच्यातून पूर्ण उपनगरामधल्या सगळ्या लोकांची सोय ही इथंच झाली पाहिजे अशा पद्धतीची व्यवस्था आपण करणार. आणि दुसरं क्षेत्रीय कार्यालय आपण दिल्ली नाका परिसरामध्ये करणार, जेणेकरून त्या भागातल्या लोकांसाठी तिकडं व्यवस्था, गावठाणातल्या लोकांना नगरपालिकेच्या कार्यालयात जायची व्यवस्था आणि उपनगरातल्या लोकांसाठी गणेश नगरमध्येच नगरपालिकेचं एक कार्यालय या ठिकाणी करणार, जिथं पूर्ण वेळ स्टाफ असणार जो सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी मार्गी लावणार. ॲपच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने करणारच, पण ही देखील व्यवस्था ज्येष्ठ नागरिक असतात, बचत गटाच्या महिला असतात, अनेक लोकांना नगरपालिकेत जावं लागतं, त्यांना जावं लागणार नाही, यासाठीची ही व्यवस्था आपण करण्याचा निर्णय खरं तर घेतलेला आहे. तुम्ही जर जाहीरनामा पाहिला संगमनेर 2.0चा तर अनेक प्रश्न आपण त्यांना हात घालण्याचा प्रयत्न केला आणि सगळे प्रश्न मार्गी लावण्याचं काम निश्चितपणाने आपण या येणाऱ्या काळामध्ये करणार आहे.
मागच्या काळामध्ये डॉक्टर सुधीर तांबे साहेब नगराध्यक्ष झाले, त्यांच्यानंतर अरुणराव वाकचौरे नगराध्यक्ष झाले, दिलीपराव पुंड नगराध्यक्ष झाले, त्यांच्यानंतर विश्वासराव मुर्तडक नगराध्यक्ष झाले, कैलास शेठ लोणारी नगराध्यक्ष झाले, नंतर दुर्गाताई तांबे नगराध्यक्ष झाल्या, परत दिलीप काका पुंड एकदा नगराध्यक्ष झाले. या सगळ्यांच्या काळामध्ये सगळ्या या शहराचे मूलभूत जे प्रश्न होते, पाण्याचा प्रश्न हा सुटला. आता मागे आपण पाहिलं की कोपरगावमध्ये बोर्ड लागले होते का संगमनेरला जर पाणी मिळतं तर कोपरगावला का नाही, हे बोर्ड आपण पाहिले होते. पण आता काल तर एक नवीनच व्हिडिओ आला कोपरगावचा, त्याच्यामध्ये तिथलं जे पाण्याची टाकी आणि जलशुद्धीकरण केंद्र आहे त्याच्यामध्ये ढिगाने मेलेले मासे पडलेले आहेत. तुम्हाला माझी इथं महिला भगिनी जवळजवळ 70% महिला भगिनीच बसलेल्या आहेत, पुरुष माणसं सगळे मागं उभे आहेत. मला तुम्हाला विनंती करायची आहे की एक दिवस कधी तुम्ही नदीवर गंगामाई घाटावर फिरायला जेव्हा जात असाल तेव्हा सहज म्हणून पंपिंग स्टेशनला जा आणि निळवंड्याचं पाणी संगमनेरला कसं पोचतं, त्याच्यावर कसं शुद्धीकरण होतं आणि ते पाणी आपल्याला प्यायला कसं येतं हे एकदा बघून या. 50 ते 150 TDSचं पाणी म्हणजे RO प्लांटची सुद्धा घरात फिल्टर लावायची आवश्यकता नाही, इतकं शुद्ध पाणी आज संगमनेर शहराला भेटतंय. आता काय आपल्याला मानसिकता झालेली, फिल्टर लावलं नाही तर आपल्याला वाटतं का पोट दुखल का काय, म्हणून आपण फिल्टर लावतो. पण 15 दिवस तुम्ही प्रयोग करून पहा, फिल्टर बंद करा, कोणालाही पोटदुखी होणार नाही, झाली तर विरोधकांनाच होईल, बाकी कोणाला होणार नाही. इतकं शुद्ध पाणी संगमनेरला आज मिळतंय. आता काही भागामध्ये पाण्याचे टायमिंग वेगळे आहेत, काही ठिकाणी सकाळी येतं, काही ठिकाणी संध्याकाळी येतं, पण रोज पाणी येतं. मागच्या 15 वर्षात असा एकही दिवस नाही की जर अगदीच तिथं टाकी धुण्याचं काम असेल किंवा मोटर बंद पडली असेल, मेंटेनन्स असेल तरच, नाहीतर मागच्या 15 दिवसात एकही दिवस पाणी नाही असं खाडं या शहरामध्ये झालेलं नाही. आणि म्हणून आता आपल्याला या शहराचं पाण्याचं नियोजन अतिशय चांगलं करायचंय आणि एकाच वेळेस सगळ्या शहराला पाणी मिळेल अशा पद्धतीचं नियोजन देखील आपण करतोय. पाणी व्यवस्थापन हे देखील आपण संगमनेर 2.0च्या जाहीरनाम्यामध्ये टाकले. तुम्ही जाहीरनामा वाचला असेल तुम्ही, तसं तर सगळ्यांचे मी खरं तर पहिलेच आभार मानणार आहे की 2 तारखेला तुम्ही 2 मतदान ऑलरेडी केलेलं आहे, सगळ्यांनी सिंहालाच मतदान केलेलं आहे, सिंहाच्या समोरचं बटन आपण दाबून मतदान केलेलं आहे.
एक्झिट पोल हा आता कायद्याने बंद आहे. कायद्याने एक्झिट पोल काढता येत नाही जोपर्यंत मतदान होत नाही. पण गाव जाऊन तुम्ही चौका चौकातल्या पाण्याची टपरी बघा, चहाची टपरी बघा, चौका चौकात जाऊन तुम्ही चर्चा करा, कोणालाही विचारा. संध्याकाळच्या चौका चौकात शेकोट्या लागलेल्या आहेत तरुण मुलांच्या, ज्येष्ठ नागरिकांच्या, त्यांना विचारा. महिलांचे तुमचे जे ग्रुप असतील त्याच्यामध्ये विचारा. 2 तारखेला इतकं प्रचंड मतदान सिंहाला या ठिकाणी झालेलं आहे आणि सिंहाचे संगमनेर सेवा समितीचे 25 पेक्षा जास्त नगरसेवक आणि 10,000 पेक्षा जास्त मतांनी त्या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून डॉक्टर मैथिली तांबे या निवडून येणार आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणावर हा वातावरण संगमनेर शहरामध्ये तयार झालेलं आहे आणि ते यासाठी तयार झालेलं आहे कारण जेव्हापासून ही नगरपालिका खऱ्या अर्थाने आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायला लागली तेव्हापासून या नगरपालिकेमध्ये सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू ठेवून काम करण्याचं काम खऱ्या अर्थाने या सगळ्या नगराध्यक्षांनी, नगरसेवकांनी आणि सगळ्या मंडळींनी केलेलं आहे. मागच्या काळामध्ये दुर्गाताई तांबे नगराध्यक्ष झाल्यावर देखील आपल्याला माहिती आहे, प्रत्येक घराघरामध्ये तिचा संपर्क आहे, प्रत्येक व्यक्तीशी तिचा त्या पद्धतीचं एक नाळ या ठिकाणी नातं जोडलेलं आहे. जनसंपर्काच्या बाबतीमध्ये कुठेही कमी नाही, कामाच्या बाबतीमध्ये कुठेही कमी नाही. आणि आता येणाऱ्या काळामध्ये काय काम करायचं याचं विजन देखील आम्ही या ठिकाणी मांडलेलं आहे आणि या सगळ्या गोष्टींमुळं खऱ्या अर्थाने एक मोठा माहोल या ठिकाणी तयार झालेला आहे. इथे श्रमिक नगरमधले काही लोक आहेत, रामनगर आणि गांधीनगरमधले काही लोक आहेत, मालदाड रोडच्या आरक्षणाच्या जागेमधल्या परिसरातले काही लोक आहेत. हे प्रभाग क्रमांक 1 आणि 2 मध्ये असे सगळे प्रश्न आहेत. मला आपल्याला या निमित्ताने सांगायचंय की निवडणुकीच्या आधी आम्ही सांगितलं होतं की इंदिरानगरमधल्या आरक्षणाचा प्रश्न आम्ही मिटवणार आणि मला आपल्याला सांगायला आनंद होतो की मागच्या 15 दिवसामध्येच अजून तर निकाल लागला पण नाही, पण इंदिरानगरमधल्या आरक्षणाचा 100% 700 लोकांच्या घरावरचा सातबारा हा मी त्यांच्या नावावर करून देण्यामध्ये यशस्वी झालेलो आहे.
SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112.